इंडियन दलित सेनेच्या सोलापूर शहर अध्यक्षपदी प्राध्यापक एजाज कनुळ यांची नियुक्ती. इंडियन दलित सेनेच्या सोलापूर शहर अध्यक्षपदी प्राध्यापक एजाज कनुळ यांची एकमताने नियुक्ती करण्यात आली आहे. प्रत्येक घरोघरी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार पोहोचवणे हाच या इंडियन दलित सेनेचा मुख्य उद्देश आहे. प्रजासत्ताक दिनी दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी संघटनेच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचनालय, आंबेडकर पुतळा येथे तातडीची बैठक घेण्यात आली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष देविदास दुपारगुडे हे होते. बैठकीस जिल्हा सचिव नरेंद्र चव्हाण, अनुसया दहीहंडे, जिल्हा संपर्क प्रमुख स्वदीप वाघमारे, विलास दुपारगुडे यांच्यासह प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. शहर अध्यक्ष निवडीसंदर्भात सविस्तर चर्चा करण्यात आली. प्राध्यापक एजाज कनुळ यांनी यापूर्वी विविध सामाजिक संघटनांमध्ये विविध पदावर काम केले असून त्यांच्या कार्याचा अनुभव, सामाजिक बांधिलकी, संघटनात्मक योगदान लक्षात घेऊन त्यांची इंडियन दलित सेनेच्या सोलापूर शहर अध्यक्षपदी एकमताने निवड करण्यात आली. यावेळी उपाध्यक्षपदी राहुल गायकवाड, मनोज जगधने, चंद्रकांत मुळे व आयेशाबी शेख यांची निवड करण्यात आली. शहर सचिवपदी सुलोचना बनसोडे तर शहर संपर्क प्रमुखपदी अब्दुल हमीद शेख, प्रभाकर गायकवाड व करुणा कांबळे यांची नियुक्ती करण्यात आली. सोलापूर शहर संघटकपदी प्रभाकर ठेंगील, मंगल बनसोडे, लक्ष्मी जाधव, विठाबाई निकंबे, सुमित्रा बिरुणगी, मुनियप्पा मरेडी व यशोदा सोनोने यांची निवड झाली. तसेच प्रमुख सल्लागारपदी शशिकुमार सोनोने, चंद्रकांत वाघमारे, सुहास जोशी व देवानंद सोनोने, हद्दवाढ विभाग प्रमुख प्रफुल्ल दिलपाक यांची एकमताने निवड करण्यात आली. नवीन कार्यकारिणीला सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस या दिनाचे अर्थात प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर संस्थापक अध्यक्ष देविदास दुपारगडे यांच्या हस्ते नियुक्तीपत्राचे प्रदान करण्यात आले व निवड झालेल्या पदाधिकाऱ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.